नमस्कार, आपले dharmik Sangrah व कथा या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंदिराच्या प्रथांमध्ये काय वैज्ञानिक कारण आहे, जसे की मंदिराची संरचना आणि मंदिरामध्ये घंटा लावण्याचे काय कारण आहे, तसेच चप्पल मंदिराबाहेरच का काढावी आणि देवाची मूर्ती तसेच मूर्तीवर फूल ठेवण्याचा उपयोग काय आहे, आरतीवर हात फिरवण्याचे काय कारण आहे, तसेच आरती झाल्यानंतर आपण स्वतःभोवती प्रदक्षिणा घालण्याचे काय फायदे आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. मंदिरात गेल्यानंतर मनाला शांती मिळते, यामुळे लोक मंदिरात जातात. परंतु येथे दर्शन करण्यामागे दडलेले कारण फार कमी लोकांना माहीत असावे. वास्तवामध्ये मंदिरात दर्शन घेण्यामागचे सर्वात मोठे कारण म्हणजे सकारात्मक ऊर्जा प्राप्त करणे हे आहे. ही सकारात्मक ऊर्जा शरीरातील पाचही इंद्रिय सक्रिय असले तरच ग्रहण केली जाऊ शकते. 1. मंदिराची संरचना आणि ठिकाणामागचे वैज्ञानिक कारण. मंदिर उभारणीसाठी नेहमी सकारात्मक ऊर्जा जास्त असलेले ठिकाण निवडले जाते. एक असे ठिकाणी जेथे उत्तरेकडून सकारात्मक रूपात चुंबकीय आणि विद्युत तरंगाचा प्रवाह असेल. सामान्यतः अशाच ठिकाणी मोठ्या मंदिराचे निर्माण केले जाते, ज्यामुळे लोकांना जास्तीत जास्त सकारात्मक ऊर्जा मिळू शकेल. 2. मंदिरांमध्ये घंटा लावण्याचे कारण काय आहे? मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी मंदिराबाहेर लावलेली घंटा वाजविली जाते. यामागे असे कारण आहे की घंटा वाजवल्यानंतर यामधून निघणारा आवाज 7 सेकंद घुमतो आणि शरीरातील 7 हीलिंग सेंटरला सक्रिय करतो. 3. चप्पल मंदिराबाहेर का सोडली जाते? मंदिरामध्ये अनवाणी पायाने प्रवेश करावा लागतो. हा नियम जगातील प्रत्येक हिंदू मंदिरामध्ये आहे. यामागे वैज्ञानिक कारण असे आहे की प्राचीन काळात मंदिरांच्या फ्लोरिंगचे निर्माण अशा प्रकारे केले जात होते की हे फ्लोरिंग इलेक्ट्रिक आणि मॅग्नेटिक तरंगांचा सर्वात मोठा स्रोत होता.
या फ्लोरिंगवर अनवाणी पायाने चालण्याने जास्तीत जास्त ऊर्जा पायांच्या माध्यमातून शरीरात प्रवेश करू शकत होती. 4. देवाची मूर्ती. मंदिरामध्ये देवाची मूर्ती गाभाऱ्याच्या अगदी मधोमध असते. असे मानले जाते की या ठिकाणी सर्वात जास्त ऊर्जा असते आणि गाभाऱ्यात सकारात्मक विचारांनी उभे राहिल्यास शरीरात सकारात्मक ऊर्जा पोहोचते आणि नकारात्मकता दूर होते. 5. आरतीवर हात फिरवण्यामागचे वैज्ञानिक कारण. आरती झाल्यानंतर सर्व लोक दिवा किंवा कापुरावर हात ठेवून नंतर डोळ्यांना आणि डोक्याला हाताने स्पर्श करतात. असे केल्याने हलक्या गरम हातांच्या स्पर्शाने दृष्टी इंद्रिय सक्रिय होते आणि मनाला शांततेची जाणीव होते. 6. मूर्तीवर फूल अर्पण करण्याचे कारण. देवाच्या मूर्तीवर फूल अर्पण करण्याची प्रथा प्राचीन काळापासून चालत आली आहे. असे केल्याने मंदिर परिसरात सुगंधी वातावरण राहते. अगरबत्ती, कापूर आणि फुलांचा सुवास आत्मिक शक्ती वाढवण्यास सहाय्य ठरतो आणि मन प्रसन्न राहते. 7. प्रदक्षिणा घालण्यामागचे वैज्ञानिक कारण. प्रत्येक मुख्य मंदिरामध्ये देवाचे दर्शन घेतल्यानंतर प्रदक्षिणा घातली जाते. प्रदक्षिणा 8 ते 9 वेळेस घातली जाते. प्रदक्षिणा घालताना सर्व सकारात्मक ऊर्जा शरीरात प्रवेश करते आणि मनाला शांती मिळते.